हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Manasi Pol Vlogsमध्ये. खूप दिवसानंतर ब्लॉग करते आज. कशा आहात तुम्ही सर्व मला नक्की सांगा. आणि काहीतरी ऐकायला येते आज, काय माहिती आहे, आज आमच्या इथे आहे तुळशीचं लग्न. मी तुम्हाला दाखवते. ऑलमोस्ट तयारी झाली आहे. मी आत्ता आली आहे जॉबवरनं, मला काही माहिती नव्हतं आणि मी हे बघतीये. सो दाखवते, थांबा एक मिनटं. पूर्ण प्रॉपर तयारी चालू आहे. चला आपण खाली जाऊन बघूया नक्की काय काय तयारी चालू आहे. मला बघायचं, मी फर्स्ट टाइम बघणार आहे. आणि तुळशीचं लग्न मी याच्या आधी कधीच बघितलेलं नव्हतं. सो हे माझं फर्स्ट टाइम आहे तुळशीचं लग्न कसं असतं. तर चला आपण, मी खाली जाते आता, तुम्हाला दाखवते. आपण बघूया सगळे मिळून की कसं होतं आज तुळशीचं लग्न. सो चला.
पितु मात स्वामी सखा हमारे, पितु मात स्वामी सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे हे नाथ नारायण।
सुंदर सजवलंय.
गुण गाने लगी महलों में पली, बन के जोगन चली। महलों में पली बन के जोगन चली, मीरा रानी दीवानी कहाने लगी, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन।
लगबग चालू आहे आता सध्या. फुल चिल्ले पिल्ले आलेले आहेत, मावशी पण आलेले आहेत, सगळे आलेले आहेत आणि लगबग चालू.
तुळशी दामोदर विवाह लगेचच या ठिकाणी सुरुवात होत आहे.
बघून घ्या, लग्नाची लगबग चालू आहे.
तरी सर्व भाविकांनी उपस्थिती या ठिकाणी नोंदवून या अमूल्य सेवेचा लाभ घेऊन लक्ष्मी स्वरूपिणी तुळशी आणि दामोदर स्वरूपिणी गोपाळकृष्ण देवता हे विवाहबद्ध होत आहे.
प्रॉपर लग्नाची तयारी झालेली आहे. यांनी केली लग्नाची तयारी. सो मजा येते. बघू अजून मी खूप काय काय होणार आहे, मी तुम्हाला दाखवते. आता हळदीचा कार्यक्रम सुरू होतोय. सो मी तुम्हाला दाखवते काय काय होतंय.
मिठाई पेढा.
हळदीची तयारी चालू आहे, आता हळद लागणार आहे. So this is very exciting. छान वाटतं मला हे सगळं बघायला. मी तुम्हाला दाखवते, हळदीची तयारी चालू आहे आता. हळद लागायच्या वेळेला मी तुम्हाला दाखवते. So okay.
Gopal Krishna देवता आतोन इंद्र सुमंतम चित्रग्रामं संगृपाय महाहस्तलक्षणेन
हळदीचा कार्यक्रम सुरू झालाय. सो हळदी लागते आता.
पुष्प गोपाल कृष्ण.
आता पाच बाया येऊन हळदी लावणार आहे.
चलो लवकर लवकर.
या पाच पहिले या कोण
कुंकू लावून घ्या पहिले, कुंकू लावून.
इकडे एवढी गर्दी आहे.
हरिद्रा स्वर्णमर्णाभाः सर्वसौभाग्यदायिनी सर्वालंकार मुख्य देवी.
हळदीचा कार्यक्रम चालू आहे.
हरिद्रा स्वर्णमर्णाभा सर्वसौभाग्यदायिनी सर्वालंकार मुख्या हि देवी त्वं प्रतिगृह्यताम.
हळदी झाल्याच्या नंतर आता लग्न लागणार आहे. पाच बाया हळद लावताय. सो व्हेरी एक्साइटिंग, मला खूप भारी वाटतंय. सो थोड्या वेळात
तैलहरिद्रा स्नानीयं समर्पयामि.
तुळशीला आता हळद लागतीये.
हरिद्रः स्वर्णवर्णाभा सर्वसौभाग्यदायिनी सर्वालंकार मुख्य हि देवी त्वं प्रतिगृह्यताम.
सो हळदीचा कार्यक्रम चालू आहे. कृष्णाची उष्टी हळद लागते.
आता आम्ही मिरवणूक अशी
वरात निघाली आता.
बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब। बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। हवाओं रागनी गा।
करून
अंतरपाट धरण्यात आलेलं आहे आता आणि सगळी तयारी झाली आता.
नंदा स्वस्तिक मधोमध घ्यायचं आहे.
अक्षता वगैरे वाटप होतीये.
मंगलाष्टकांना या ठिकाणी आता आरंभ होत आहे.
सो चला बघूया.
सर्वांनी करायचे. स्वस्ति श्री विनाशाख्या पुण्यकल्याण वरदः विनायकं प्रिया नित्यं तां स्वस्तिं वो ब्रुवन्तु नः. प्रारंभी गणनायकासि नमन. साष्टांग भावे किजे शेंदुरे डवरो निसोंड बरवी दोर्वा जो कैलासी करीत वास अथवा गंगा जयाची सती भाळी चंद्र तसेच नाग शरीरी ज्याचा राहो सदा तो शंभो त्रिपुर्यार्या वधुवरा रक्षो सदा सर्वदा वधवरो शुभं भवतु सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदा धीमहि प्रभो मयार्तानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्. एकमेकांचा स्पर्श करून एकमेकांना अर्पण करा. आयनायं सन्मानपूर्वकं प्रदानं तुभ्यमहं संप्रददे.
कन्यादान चालू आहे. कन्यादानाची भांडी वगैरे देत आहे.
दोनों को स्पर्श. हळदी कुंकू से पूजा किया. कल्पोक्त तथा महानैवेद्यानि समर्पयामि.
नैवेद्याची तयारी झाली आहे.
लक्ष्मी दामोदर देवताभ्यो नमः.
आता आरती होणार आहे.
देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन,
जय देव जय देव.
जय देव जय देव.
रत्न खचित फारा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो बहरा, रुंझुनते नूपुरे चरणी.
झालेलं आहे तुळशीचं लग्न. खूप सुंदर झालंय, खूप खूप छान वाटलं मला. मी फर्स्ट टाइम बघितलंय माझ्या पूर्ण लाईफमध्ये तुळशीचं लग्न. मी आजपर्यंत कधीच बघितलं नव्हतं आणि खरंच खूप भारी वाटलं. एकदम आपलं ओरिजिनल लग्न असतं ना तसं झालंय. आणि हळद लावली आहे त्यांना आणि त्यानंतर काय बोलतं आपलं मंगलाष्टक वगैरे खूप खूप मस्त झालंय. आणि मी प्रसाद पण घेऊन आले, प्रसादचा आणि माझ्यासाठी. So thank you so much video इथपर्यंत बघितल्याबद्दल. आणि मानसी पोळ ब्लॉग्सला असंच प्रेम करा, व्हिडिओला जाऊन सबस्क्राईब करा, सॉरी चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओना लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि तुमचं भरभरून प्रेम द्या मला. Thank you.